नमस्कार रसिक प्रेक्षक हो, Gappa Goshti Kavitaच्या आजच्या भागात मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजच्या या नवरात्रीच्या तिसऱ्या भागात मी आपणासमोर इंदिरा संत यांची एक कविता सादर करणार आहे. बघूयात त्या काय म्हणतात. हिरवे पिवळे तुरे उन्हाचे, हिरवे पिवळे तुरे उन्हाचे, खोविलिसे केसात उगा का, वाऱ्याचे हळू पीस फिरवुनी उसळ्यास हिरव्या लहरी का. पिवळी काळी फूल पाखरे फेकुनी मजवर भिवविसी का, लाल फुलांनी भरता ओंजळ माझी मजवर उधळसी का. लाल फुलांनी भरता ओंजळ माझी मजवर उधळसी का. सहसा शिंपुनी गुलाब पाणी, सहसा शिंपुनी गुलाब पाणी, ढगा आड दडलास वृथा का. प्रतिबिंबांनी निळ्या जांभळ्या तन मन अवघे व्यापिसी का. अशी हरवली राणी मीरा, अशी हरवली राणी मीरा, अशी हरवली राधा गवळण, अशी हरवली राणी मीरा, अशी हरवली राधा गवळण, असेच मी मज हरवून जावे, हेच तुझ्या मनी जागत का, हेच तुझ्या मनी जागत का. धन्यवाद.